भाजपचे नेते sanjay kenekar यांनी एक मोठा दावा केला आहे आणि खरं तर त्यांच्या विधानानंतर काही विरोधही होताना दिसतोय, काहीसं वादग्रस्त त्यांचं विधान, कारण त्यांनी असं म्हटलंय की manoj jarange patil हा sharad pawar यांचा सुसाइड बॉम्बर आहे. खरं तर त्यांच्या या वक्तव्यानंतर आता अनेक वेळेला पडसाद उमटलेले सुद्धा बघायला मिळत आहेत.
शरद पवारांचा एक suicide bomb म्हणून जरांगेंकडे पाहिलं जातं आणि खऱ्या अर्थानं हे नुकसान बुमरँग होणार आहे. हा suicide bomb त्यांनी व्यक्तिगत द्वेषापोटी शरद पवारांनी हा devendra fadnavis यांच्यावर हा बॉम्ब सोडलेला आहे, परंतु निश्चित हा बुमरँग होणार आहे. समाजाचं नुकसान sharad pawar करताय. हा suicide bomb शेवटी समाजाला घेऊन खऱ्या अर्थानं नुकसान पोहोचवणार आहे आणि त्यामुळे निश्चितपणे याचे परिणाम maharashtra ला भोगावे लागेल.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एक अगदी छोटासा ब्रेक घेणार आहोत. मात्र हा माहोल पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते आझाद मैदानावरचा. हीच गर्दी आणि हाच उत्साह. खरं तर आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. उद्या आणखी एका दिवसाची परवानगी मिळाल्याच्या नंतर आंदोलकांचा उत्साह आणखी वाढलेला आहे. थेट आझाद मैदानावरून हे बुलेटिन आपण पाहतोय ABP Majhaवरती. हा उत्साह हा